हाय, कारल्याची भाजी बनवायची आहे. गावठी कारली आहेत, त्यांना मी कापून घेतले. याच्यात ह्या ज्या बिया आहेत त्या आपण याच्या काढून घेणार आहोत. त्यासाठी चमच्याचा उपयोग करणार आहे मी बिया काढण्यासाठी, कारण पटकन निघत नाही ते. गावठी बघा, गावठी छान फ्रेश भेटली मला भाजी, म्हणून ती घेतली मी. आता ह्या बिया काढून घेऊया आपण. हा जो चमचा आहे ना आपला, कधी कधी नखा नाही होत आपल्या बोटाने नखही, त्यामुळे चमचा याच्यात टाकून असं काढून घ्यायचं आपण. आपली वेळी आहे, आजकाल वेळीवर कोण भाजी कापत नाही, पण मला वेळीशिवाय <laughs> जमत नाही, मी वेळीनेच कापते भाजी. आता ही कारले आपण व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे ह्याच्यातून काढून. आता ही आपण बारीक कापणार आहोत. मी थोडे ते कापून घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा, ही अशी पातळ कापायची म्हणजे पटकन भाजून होते. आणि अशा ह्याच्यातल्या बिया मी अशाच चमच्याने त्या काढून घेतल्या. आता आपण ही भाजी कापून घेऊया. बाकीची उरलेली जी भाजी आहे ती आता आपण कापून घेऊया. आपली भाजी कापून झालेली आहे. बारीक पातळ कापलेले, बारीक नाहीपेक्षा पातळ कापलेले आहे. पातळ वेळेवर छान कापता येते, सुरीने कापलेलं जमत नाही ती भाजी कापायला. त्याच्यानंतर ह्याला मीठ लावून ठेवायचं. जेवढा वेळ ठेवता येईल तेवढा वेळ ठेवा. कमी कमी 10 ते 15 मिनटं ठेवलीच पाहिजे, तरच त्याचं पाणी व्यवस्थित निघून जातं. तर याला असंच साईडला ठेवायचं आपण. आणि भाजीचे हे 4 कांदे घेतलेले आहेत मी. भाजीला कांदे भरपूर लागतात. हे 3 मोठे कांदे घेतलेले आहेत आपण. आणि मिरच्या, तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. आता आपण कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं, व्यवस्थित कारल्याला पाणी सुटलेलं आहे. याचा कडवटपणा पण कमी होतो. तर हे आपण असं चोळून घेतलं आहे इथे. त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. बघा आता तुम्हाला दिसत असेल पाणी कसं निघतं आहे बघा व्यवस्थित. असंच पिळून पिळून आपण हे कारलं पिळून घेणार आहे. पूर्ण कारलं आपण पिळून साईडला घेणार आहे. ते कढई ठेवलेलीच आहे आपण. एकीकडे पिळून आपण ह्या कढईत थोडंसं गरम करायला ठेवणार आहे. तर पूर्ण कारलं चोळून चोळून घेतलेलं आहे आणि कढईत टाकलेलं आहे. आपण एवढं पाणी निघालं. कोण डायबिटीज वगैरे असेल तो पाणी हे पितात. आता आपल्याला कोण नाही डायबिटीज वगैरे, हा पाणी ओतून द्यायचं. आणि आता इथे आपण थोडंसं भाजून घेऊया याला. खूप छान होते भाजी, करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपलं व्यवस्थित भाजून झालं आहे.
आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यापेक्षा जर अजून तुम्हाला गरम करायचं असतं तर करू शकता, पण जास्त करपवलेलं चांगलं नाही लागत. फक्त आपण त्याचं उग्र वास असतो तो जाण्यासाठी मी हे भाजून घेतो. थोडंसं कडवटपणा पण कमी होतो. आता हे आपण भाजून झालं, त्याला काढून घेऊया आपण. परत गॅसवरती आपण कढई ठेवायची आपली. गॅसवर आपण कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल ओतले, तापलंही तेल, तर त्याच्यामध्ये आपण लसूण टाकूया. लसूण टाकली की लगेच आपण 4 मिरच्या बारीक कापलेल्या आणि मोठे कांदे होते ते 3 घेतलेले आपण. त्या कांद्याला व्यवस्थित परतून घेऊया. बारीक गॅसवरती त्याला परतवायची. कांदा असाच व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा पटकन आपलं थोडंसं नावाला टाका, नाही तर खारट होईल, कारण अशी पण आपली भाजी शिजून ती कमी होते. साईडने हे करून थोडंसं आपण गॅस झाकण ठेवायच्यावरती, म्हणजे आपलं कांदा लवकर शिजेल. झाकण काढून घेऊया आपलं. बघूया, आपला कांदा व्यवस्थित शिजून झालेला आहे. त्याच्यावर आपण कापलेला जो कारला आहे ते टाकून घ्यायचं. त्याला परत असंच परतून घेऊया थोडं. त्याला परत आपण अशीच वाफेवर ठेवूया. त्याला आपण अशीच वाफेवरती ठेवूया. थोडंसं झाकण ठेवूया त्याच्यावर थोडा वेळ. कारल्याची भाजी.
झाकण काढून घेऊया आपलं. थोडंसं हलवून, मगाशी आपण थोडंसं मीठ टाकलं होतं ना, तर थोडंसं मीठ आपण अजून टाकायचं याच्यात. थोडंसंच टाकायचं, नाही तर खारट होईल आपली भाजी. आणि थोडीशी साखर टाकणार आहे. आता परत परतून घेऊया आपण. याला याच्यावरती झाकण परत ठेवायचं 2 ते 3 मिनिटासाठी, पण मध्ये मध्ये येऊन आपण त्याला हलवून जायचं आपल्याला. आपण झाकण काढून घेऊया. मध्ये मध्ये मी एक दोनदा येऊन हलवून गेले भाजीला. मस्त भाजी शिजलेली आहे आपली. भाजीला आपण फिरवूया परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायची, तिला वाफेवरती ठेवायची. जेवढी भाजीला तुम्ही व्यवस्थित वाफ द्याल ना तेवढी भाजी खूप छान शिजतेही आणि चवीला खूप छान लागते. मग आता आपण परत झाकण ठेवले, मध्ये मध्ये येऊन मी एक दोनदा परतून जाणार तिला.